Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या स्वयंपाकघरात एक हटके आणि चविष्ट कॉम्बिनेशन कोलंबी आणि वांग्याचा जबरदस्त रस्सा बनवला आहे. गावाकडच्या स्टाईलमध्ये वांगे आणि कोलंबी एकत्र करून पारंपरिक चवीने भरलेला जसा रस्सा तयार केला जातो, सेम तसाच रस्सा बनवला आहे. कोलंबीची चव आणि वांग्याची गोडसर चव एकत्र आली की जी तयार होतं ते म्हणजे स्वर्गसुख. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. छान आपण परतून घेणार आहोत. घरचं वाटलेलं वाटण म्हणजे चवीला खरं सोनं लागते. 2 ते 3 मिनिटं छान आपण परतून घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि 2 मोठे चमचे घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. आणि मसाले परतताना फ्लेम आपण लो करणार आहोत, नाहीतर मसाले जळून जाण्याची शक्यता असते. छान मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलं आहे आणि छान रंगसुद्धा आला आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप सारा सपोर्ट करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये वांग्याच्या फोडी टाकायच्या आहेत. वांगी आणि कोलंबी एकत्र आली की रश्श्याला एक वेगळीच चव येते. वांगी टाकल्यानंतर छान आपण कोलंबी टाकून घेणार आहोत. ही कोलंबी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मस्त ती सोलून घेतली आहे, निवडून घेतली आहे. त्याचे वरचे सालं असतात ते काढून घेतले आहेत. कोलंबी फक्त काही मिनिटातच शिजते, म्हणून जरा लक्ष देऊनच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. वांगी आणि कोलंबी छान आपण मिक्स करून घेणार आहोत. जास्त करून ही रेसिपी ग्रामीण भागात बनवली जाते. जबरदस्त रंग आला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे कोलंबी. आता आपल्याला त्याच्यामध्ये कोलंबी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. घरगुती चव, नवनवीन रेसिपी आणि माझ्यासोबतचा प्रवास बघायचा असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.
आता 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. जबरदस्त सुगंध सुटला आहे. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या वाफळत्या कोलंबीतून जबरदस्त सुगंध येतो. पुन्हा आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. छान आपलं मऊसर वांग शिजलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि कोलंबीसुद्धा आपली शिजली आहे. हा कोलंबीचा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागतो. आणि स्वयंपाकाची मज्जा घ्यायची असेल तर लगेचच Pratiksha's cooking pointला सबस्क्राईब करा. गरमागरम कोलंबी आणि वांग्याचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.